गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे checkpointdiaries या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आपण आज जाणार आहोत नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी हिल स्टेशन या ठिकाणी. तर गाईज, आता आपण आपली कार नेण्यासाठी आलो आहे, म्हणजेच आपले एन्जॉय. तर आता आपण एन्जॉय इथून घेऊन जाणार आहोत. तर मी आता वॉक करतो इथे डोंबिवलीमध्ये, थोडे बाय वॉक आहे. इथे पुढे गेलो तर फायनली आपण पोहोचलो आहे पार्किंगजवळ. ही बघा आपली एन्जॉय, स्वर्गनगरी कोकण. आता आपण हिला घेतोय. चलो गाईज, निघूयात आता. आता घरी सीट बेल्ट वगैरे लावला आहे, कारण की इथे RTO वाले असतात, पकडतील. चला मग निघूयात आता. तर गाईज, फायनली आता आपण घरी पोहोचतोय. आपल्या राजकल्प सोसायटी जवळ आहे. आता पोहोचूनच इथं जरा टाइम झाला, थोडा काम होतं. सो आलोय आता आपल्या सोसायटी खाली आणि आता आपण आवरून निघणार आहे गाईज. फायनली गाईज, आपण आता निघालोय आपल्या प्रवासासाठी. आता आपला प्रवासाला आपण निघालोय. आता ट्रॅफिकवर आहे, ट्रॅफिक किती लागतंय, पण कमी लागलं तर आपण लवकरात लवकर पोहोचूच. So guys, on the way आहे आपण. जस्ट निघालो आहे, म्हणजे आपण एक 5 ते 10 किलोमीटर आलो असेल पुढे. सो आता डोंबिवलीमध्येच आहे आपण. तर आता डोंबिवलीमधून म्हणजे निघालो आहेच, तर बघू शकता तुम्ही. तर आपण या नागपूर रोडला तर अजून एक्सप्रेसला तर पोहोचलो नाही आहे. आणि आपलं ठरलेले पॉईंट्स आहेत ते म्हणजे एक आहे म्यानमार गेट, एक भावली डॅम आहे आणि तिथले भावली वॉटरफॉल्स आहेत, ते एक बघणार आहोत. आणि अजून एक व्ह्यू पॉईंट असं आहे एक, ते पण पाहणार आहोत. पण आता टाईमवर मॅनेज आहे, टाईम कसा मॅनेज होतं बघूयात, कारण आपल्याला निघायला पण लेट झाला आहे खूपच. तर मला एकदम मागे बसवलं आहे, मी एकदम मागे एकटाच आहे, बाकी सगळे पुढे बसलेत. पण गाईज, मागे टायरवर असल्यामुळे खूप जोरात खड्डे लागतात. आणि आत्ता जस्ट आम्ही डोंबिवलीच्या थोडंसं बाहेर पडलो आहे. अजून एक्झॅक्ट अजून हायवेला नाही आहे आम्ही.
गाईज, इथे रोडच्या साईडला एक इंडिकेट केलेलं वाचलं मी, तर तिथे लिहिलेलं प्रत्येक गाडीच्या मध्ये 700 मीटरचं अंतर ठेवा. पण गाईज, इथे गाड्याच नाही आहेत, एक एक आणि दोन दोन किलोमीटरचा गॅप आहे. वाव, एवढं सुंदर वातावरण आहे, पूर्ण हिरवंगार, पूर्ण झाडे वगैरे, पूर्ण उडा आणि मोकळा. गाईज, रोडवर एक जण पण नव्हता. डोंबिवलीमधून इगतपुरी फक्त 110 किलोमीटर होती आणि आता जस्ट आम्ही प्रवासात आहे, आता हायवेला आहे, पण वातावरण तर खूप सुंदर आहे. खूप आवडलं, हिरवंगार. फक्त काहीच पाऊस नाही अजूनही. तर गाईज, बघू शकताय की फायनली जस्ट आता पाऊस चालू झाला आहे आणि आता पूर्ण पावसात आम्ही चाललो आहे. नाही तर मग गाईज, आता पेट्रोल तर झालं झालं टाकून, पण आता हवा भरायची आहे. आता टायर चेक केले पाहिजेत, लांब एवढं निघायचं म्हणजे. तर गाईज, बघू शकताय की वातावरण किती थंड झालंय, हवेचा आवाज एवढा प्रेशर आहे आणि रोडवर पण कोणीच नाही आहे. हा गाईज नागपूर रोड आहे, पण या रोडवरच कोणी नाही आहे आणि हा रोड पूर्ण मोकळा आहे, पण पाऊस पडला आहे, सो वातावरण इतकं. आणि गाईज, पाऊस एवढा वाढला आहे की खूप पाऊस येतोय. आणि जर गाईज तसंच जर बघायला गेलं, जर आपल्याला दुसऱ्या जर कोणत्या ठिकाणी जायचं असेल तर गाईज किमान 30 किलोमीटर अंतरावरती तर हे गाईज, आपण डिझेल टाकायला गाडी घेतली आपली पेट्रोल पंपवर. आता डिझेल भरतोय आपण, जास्त काय नाही, थोडंसंच भर. आणि तर गाईज तुम्हाला अजून मी सांगतो जवळ कोणते कोणते ठिकाणे आहेत. कुलंग, अलंग, मदनगड, कळसुबाई, रतनगड या उत्तुंग डोंगर, तसेच साधारण दरी, रंधा. तर गाईज, त्या पावसाची वाट बघतोय की कधी येईल, कारण गरम पण होतोय, ऊन लागतंय. इथे मुंबईत डोंबिवलीमध्ये पाऊस आहे आणि इथं ऊन आहे गाईज, काय करायचं मग, मला पाऊस हवा. आणि गाईज, इगतपुरी आणि खंडाळा हे दोन्ही साधारण सारख्याच उंचीवर आहेत, म्हणजेच की 1900 फूट उंची आहे आणि दोन्ही थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जातात.
आणि तसेच गाईज आम्हाला टोल लागले जाताना जे दोन लागले तर ते दोन्ही टोल आपल्याला भरावे लागतात. 300 ते 350च्या आसपास टोल असतो आहे.
आणि तर एक टनल लागला, तर खूप मोठा टनल आहे, एवढा आहे की तो संपतच नाही. आसपास तो 5 ते 6 किलोमीटरच्या आसपास तो टनल लागतो, तो लास्ट लागतो आणि तो टनल. तर आता आपण इगतपुरीमध्ये पोहोचणच. इथून इगतपुरी फक्त आणि फक्त 15 किलोमीटर राहिलेले आहे. एकूण डोंबिवलीपासून इगतपुरी 110 किलोमीटर आहे. आपण आता बाकीचं सगळं रनिंग कट केलं आहे आता.
आता आपण पोहोचेनच गाईज, टनल तर संपला आहे. आता आपण इगतपुरीमध्ये हा ब्रिज खाली उतरलो की इगतपुरीमध्ये आपण एंट्री करणार आहे. आणि गाईज आता आपण या एका गावामध्ये एंट्री केली आहे. तर गाईज वन वे रोड आहे पूर्ण, खूप शॉर्ट रोड आहे, त्यामुळे जर तुम्ही आलाच तर गाईज खूप स्लोली या. फोर व्हीलर घेऊन आला तर खूप कट टू कट ड्राईव्ह करावी लागते, कारण की पुढून खूप वाहनं येतात स्पीडने आणि खूप शॉर्ट रोड आहे हा. आणि गाईज या रोडला काहीच खायला भेटत नाही आहे, सो आपापलं खायला घेऊन या, जेवणाची किंवा थोडंफार खायची. इथं थोडंफार आपण खाऊ शकतो, बट जेवणाची सोय नाही आहे. आणि गाईज गाडी स्लो चालवा, कारण की इथं रोड खूप.
हे गाईज फायनली इगतपुरी हिल स्टेशनवरती मी पोहोचलो आहे. तर इथलं तुम्हाला मी दाखवू शकतो की इतकं मस्त वातावरण आहे, बट इथं आज पाऊस नाही आहे. बघू शकता इथं पूर्ण ऊन आहे आत्ता या टाईमला, तर मी तुम्हाला दाखवू शकतो.
गाईज टर्न खूप हार्ड आहेत, एवढे रिस्की टर्न आहे तिथले. बट गाईज आणि खूप कट टू कट गाडी चालवावी लागते, कारण की गाईज वन वे रोड आहे पूर्ण, च्या साईडून आपल्याला जावं लागतं. आणि रोड खूप खूप रोड कच्चा आहे, म्हणजे रोड चांगल्या लेवलचा नाही आहे. आणि ही शेजारी गेली ती कंपनी आहे. आणि गाईज आपण आता चाललो आहेच. तर हा डोंगर आहे पूर्ण, डोंगर थोडाफार चढावा लागतो, डोंगर चढून जावं लागतं आहे. तर गाईज बघू शकताय की इथं खूप शॉर्ट रोड आहे, छोटा रोड आहे. या पाईपच्या साईडून आपल्याला जावं लागतं आहे ते या Bhavli डॅमजवळ. तर आपण खूप स्लोली जावा, खूप शॉर्ट रोड आहे, खूप स्लोली जावा प्लीज.
हे गाईज तरी बघू शकताय हा डॅम इतका सुंदर, अप्रतिम, खूप आवडलंय वातावरण. बट गाईज इथे पाऊस नाहीये आणि आम्ही विदाऊट पाऊसमध्ये, आम्ही या सीझनमध्ये पाऊस आहे म्हणून आलेलो आहे. तर बघू शकताय हा जो हिल पॉइंट आहे तो नाशिक जिल्ह्यातील पश्चिम घाटात स्थिर आहे. बघू शकता एवढं सुंदर मस्त वातावरण मी आजपर्यंत पाहिलं नव्हतं. तर मी तुम्हाला दाखवू शकतोय की काय काय मजा आहे इथली. तर हे गाईज बघू शकताय एवढं अप्रतिम सुंदर हे वातावरण. गाईज बघू शकताय मी आता कणीस पण घेतले खायला, मस्त आहे इथलं वातावरण, एवढं सुंदर आहे, अप्रतिम आहे, एवढं मस्त आवडलं ना. बट आता जस्ट पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. तर गाईज चला आपण पुढचे पॉईंट्स पण बघूयात.
तर इथे बघू शकता की इथे काही लोक मच्छी पकडण्यासाठी बसलेत हे. तर आता यांना मच्छी मिळते की नाही हे आपल्याला माहीत नाही आहे, बट हे मच्छी पकडण्यासाठी येत आहेत इथे.
तर हे गाईज बघू शकता की एवढा पाऊस चालू झालाय, ॲक्च्युली मला भिजेन मी आता, एवढं झालंय. खूप अप्रतिम एवढं सुंदर वातावरण आयुष्यात पाहिलं नव्हतं, एवढं अप्रतिम आहे ते. गाईज तुम्ही एकदा तरी पॉईंटला व्हिजिट करा. आणि मी या पॉईंटचं नाव, लोकेशन पूर्ण तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतोय, तर तुम्ही एकदा तरी पहा, एकदा तरी पहा हा पॉईंट कसा आहे. कारण या पॉईंटला अजून आपण एक दोन वॉटरफॉल्स पण आहेत, ते पण आपण बघणार आहोत, तर तुम्ही नक्कीच पहा. स्पीड आहे पाण्याचा, काय बोलू शकत नाही. बघू शकता किती स्पीडने पाणी वाहत आहे. तुम्हाला अजून मी दाखवू शकतो, हे बघू शकता. आणि हे माझे मागच्या साईडला जे लोक आहेत ते वरती जात आहेत, म्हणजे जे मेन जे धरण आहे ते वरती आहे, तर आपण ते वरतून पण पाहू शकतो. तर आता पाऊस चालू आहे, थोडा पाऊस कमी झाला की आपण वरती पण जाणार आहोत. हे बघू शकता, आणि पाण्याचा फ्लो आणि हे पाणी पूर्ण असं खालीपर्यंत जात आहे. आणि जो खाली जे मेन पूल आहे तिथं आपण आपली गाडी तिथे आपण पार्क केली आपली एन्जॉय. आणि त्या साईडला पण आहे, तिथे पण आपण एक जाऊन येऊयात. आणि मेन आपल्याला आता जायचं आहे इथे वरती, जे लोक आहेत तिथे जाऊन येऊयात आपण एकदा. तर हे गाईज फायनली आता आम्ही वरती चाललोय. तर बघू शकताय तुम्ही एवढे खडक आहे, हा बघा पूर्ण डोंगर आहे. आणि गाईज एवढे दगड आहेत की माझे पाय स्लिप व्हायला लागले त्याच्यावरून. आता कसं जाऊ काही समजत नाही. हे बघू शकता इकडून आपल्याला पायऱ्या पण भेटतायत, तिकडून आपल्याला पायऱ्या पण भेटतायत, पण एवढे दगड रिस्की आहेत की इथून पाय पण स्लिप व्हायला लागला आणि खूप स्केरी आहे की पाय पण स्लिप होण्याची शक्यता असते काय इथून. तर
जिथे मी आलो आहे तर वरती डॅमच्या वरती, तर तुम्ही बघू शकताय की जे Bhavli dam आहे तर त्यांनी एक असा स्पेस केला आहे की जेणेकरून लोकांना फोटो शूट वगैरे करू शकता इथे येऊन तुम्ही. आणि हे मागं बघू शकता, हा पूर्ण मोठा डॅम आहे, बघू शकता इथे. आणि आपण जर थोडं इकडे पुढे आलो तर गाईज, या साईडला पण बघा, खालती पूर्ण एवढं सुंदर मस्त दिसतंय, पूर्ण ग्रीन ग्रीन. आणि इकडे सगळे जे वरती येत आहेत त्यांचे स्टेप्स आहेत. मी स्टेप्सने आलो, पण गाईज खरं रिअली तुम्हाला सांगतो, एवढं स्केरी आहे हे चढणं, खूप स्केरी आहे. मग आलाच इथे तर गाईज सांभाळून या. आणि इथे खूप पब्लिक वगैरे तर खूप. आणि तर बघू शकताय की इथे एक वॉटरफॉल आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा एक वॉटरफॉल आहे. नंतर ह्याच्या साईडला एक आहे, म्हणजे इथे हा बघा हा वाला, आणि इकडे एक आहे, पण हा खूप छोटा आहे. इथे पण तुम्ही एन्जॉय करू शकताय. हे बघू शकता इथे मी आलो आहे आणि हे बघा इथे असं बसण्यासाठी खूप मस्त जागा आहे. इथे बसून आपण रिव्हरचा म्हणजे त्या डॅमचा एन्जॉय पण घेऊ शकताय. पाऊस तर खूप जोरात आला आहे, एवढा मस्त जोरात पाऊस आला आता, एवढा एवढा प्रेशर, अचानक पाऊस येतोय अचानक जातोय, आता काही करू शकत नाही. तर आता आणि तर गाईच आता छत्रीमध्ये गेलं पाहिजे, कारण खूप आलाय पाऊस, एवढा एवढा पाऊस येतोय की सगळे पळायला लागलेत. तर आता आपण डॅमकडे जाणारच आहोत, पण जरा थोडा इथला रिव्हरचा आनंद घेऊया, म्हणजेच या डॅमचा आनंद घेऊयात. पण पाऊस येतो जातो, कसं कंटिन्यू नसतोच इथे. बट
तर बघू शकताय की हे धरण आहे ते किती मोठं आहे, म्हणजे जे धरणाचं जे पाणी वाहत आहे ते किती मोठ्या प्रमाणात आहे, बघा एकदा.
तर गाईज इथून जाताना खूप स्लोली जा, कारण हे पायऱ्या पण स्टेप्स तुटलेल्या आहेत, त्यामुळे पाय घसरण्याची शक्यता आहे. सो स्लोली जा. बघू शकताय की इथं खूप स्केरी स्टेप्स आहेत, त्यामुळे मी नको बोललेलो. सो आमचे हे बघा, हे तिकडून त्या पलीकडून चालेत, म्हणजेच इथून त्या दगडावरून. तर एवढं स्केरी आहे की पाय स्किट होण्याची शक्यता आहे. तर गाईज जर तुम्ही आलाच तर इथे सांभाळून, की पाय स्किट होण्याची शक्यता आहे. आणि गाईज जर तुम्हाला भंडारदऱ्याला जायचं असेल तर भंडारदरा गाईज इथून फक्त 30 किलोमीटर आहे. 30 किलोमीटरवर फक्त आपल्याला भंडारदरा भेटेल इथून. आणि हे बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो, एवढं अप्रतिम हे ग्रीन कुठेच पाहिलं नाही. फक्त आता डबल गाईज ऊन पडलं आहे बघा, डबल ऊन पाऊस ऊन पाऊस इथे चालूच आहे. आणि ही बघू शकताय की गाईज, तर ही आमची एन्जॉय आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही जी गाडी दिसते ती आमची एन्जॉय आहे. तिथे आम्ही गाडी पार्क केली. पार्किंगची पण चांगली प्रकारे सोय आहे इथे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि फक्त गाईज एकच इथला प्रॉब्लेम ते म्हणजे इथून खूप पूर्ण कच्चा रोड लागतो आणि वन वे रूट आहे, त्यामुळे थोडं स्लोली यावं लागतं आहे. तर इथे काही दुर्घटना घडण्याची शक्यता तर नाही आहे, कारण की इथे जास्त जवळ पण कोणाला जाऊन पण देत नाही आहे, कारण पोलीस इथे अवेलेबल आहेत सारखे. आणि सो इथे माझ्या मागे बघू शकता मी जिथे गाडी पार्क केली ते स्टॉल लावलेले आहेत त्यांनी, म्हणजेच की आपल्याला जे कणीस असते, भाजलेलं कणीस आणि इत्यादी थोडंफार आपण खाऊ शकतो, कारण या रूटला हॉटेल्स हे कुठेच नाही आहेत. बघू शकता की इथे पोलिसांचा पण बंदोबस्त, त्यांनी पोलिसांचा बंदोबस्त पण केलेला आहे. आणि तर गाईज इथे खूप ऊन लागायला लागलं आहे, डोकं दुखायला लागलं आहे आता उन्हाने, एवढं ऊन झालं आहे, ऊन पाऊस ऊन पाऊस सुरूच आहे सारखा. त्यामुळे येताना प्लीज पाऊस फक्त जास्त येतोय अधूनमधून, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. विंग सीटर येताना घेऊन या, विंग सीटर आणि छत्री.
आणि तर इथे एक महादेवांचं मंदिर पण आहे, तिथे मी आलो तर गाईज खूप मस्त मंदिर आहे महादेवांचं. दर्शन पण खूप मस्त प्रकारे झालं. हे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे शिवलिंग आहे, महादेवांचं मंदिर आहे, खूप मस्त आणि दर्शन पण खूप मस्त प्रकारे झालं आहे. आणि इथे हे रिव्हर आहे जे धरणाचं पाणी.
Raindrops cap on my window pane. Heart sinking down feels kinda insane. You walked away, left me in this rain. Now I'm stuck here with my own pain. City lights blur in the district view. Memories of us fade like morning dew. Thought we had more, but now I see through. The love we had is now past due. Why does the rain echo my tears? Falling softly, wasting the years. Can't hide my fears under the layers of broken dreams and empty.
यायचं जर तुम्हाला झालंच तर आपले जेवणाची खाण्याची सोय करून या, कारण या रूटला कुठे हॉटेल्स नाही आहे. सो गाईज आम्ही आता हॉटेल शोधतोय, पण या रूटला हॉटेल सापडत नाही आहे. आता बघतोय हॉटेल कुठे भेटतंय.
मामा, ते जेवायचं कुठे, म्हणजे हॉटेल वगैरे असेल का? खानावळ हॉटेल पुढे गावात?
हा रोड आहे ना.
चालेल.
खानावळ वगैरे कसं?
जवळ आहे.
नाव काय आहे?
धन्यवाद दादा.
तर दादा बोलतात की खूप लांब आहे हॉटेल, इथे जवळ तरी नाही आहे.
मी येतानाच ते चायनीज कॉर्नर बघितलेलं, बाकी मला नाही माहित.
आता हायवेला आहे, तर आपल्याला हायवेला जावं लागेल गाईज, एवढा लांब आहे हॉटेल. तर तुम्ही आलाच तर स्वतःचे खायचं काहीतरी घेऊन या, कारण इथे जवळ तरी हॉटेल नाही आहेत.
हे झालं, त्यांनी पण आतून इथून गाडी टाकली आणि त्यांनी पण इथे टाकली.
बाजूलाच आहे, बाजूलाच आहे.
बापरे, असं नाही, हॉटेल जेवणासाठी
दादा, जेवणासाठी हॉटेल कुठे मिळेल? किती किलोमीटर असेल?
हायवेला कुठे पण, हायवेला कुठल्या बाजूला? महिंद्रा कंपनीच्या मागं.
किती किलोमीटर आहे?
हे काय हे माऊली भोजनालय कुठे आहे ते?
किती किलोमीटर असेल? 6-7 किलोमीटर.
खूप आहे मग.
चालेल, धन्यवाद.
एवढं पुढे जाऊन मागे यायचं.
तर गाईज दादा बोलतात की 4-5 किलोमीटरवरती हॉटेल आहे, तर खूप लांब आहे, पण एवढ्या आतून आपण. तर गाईज फायनली आम्हाला भेटलं आहे हॉटेल. तर हे बघा हायवेच्या इथे the fun म्हणून आहे, त्याच्या इथेच आहे फूड प्लाझा म्हणून. तिथे व्हेजचं चालतं आहे. तर मी तुम्हाला दाखवू शकतो की कसं हॉटेल आहे. तर नक्कीच या की या रूटला तरी चांगलं हॉटेल आहे हे. मी सगळं चेक केलं आधी, पण मस्त आहे, आवडलं. आणि तर मी ऑर्डर केलेलं पनीर लबाबदार, ते खूप मला मस्त वाटलं म्हणून मी ऑर्डर केलं. आणि मटर पनीर आणि शेवभाजी आणि रोटी, पण पनीर लबाबदार आणि मटर पनीर हे. तर गाईज मी जस्ट आता जेवलो आहे. एवढं सुंदर जेवण होतं, मस्त टेस्ट पण मस्त होते जेवणाची. आणि तर गाईज तुम्ही जर येणारच असाल इकडे तरी हा पॉईंट नक्कीच व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला हॉटेल जर हे माहिती नसेल तर गाईज हे बघू शकताय हायवे, आणि हायवेच्या अपोजिटला इथे एक पेट्रोल पंप आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवू शकतो, तर हा बघू शकता तुम्ही, ते एक इंडियन पेट्रोल पंप आहे. इंडियन पेट्रोल पंप, त्या इंडियन पेट्रोल पंपच्या एकदम अपोजिटला फूड प्लाझा म्हणून आहे. आणि त्याच्या शेजारी काय तुम्हाला मी सांगितलं असतं the fun म्हणून आहे, the fun. आणि त्याच्यासमोर पण हॉटेल्स आहेत एक दोन, बट मला हे खूप आवडलं आणि जेवण पण खूप सुंदर होतं इथलं. तुम्ही आलात तर नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा. तर गाईज हे बघा ट्रॅक छोटीशी करावी लागते इथून, थोडं स्केरी आहे, सो तुम्ही जरा जपूनच या इथून आलाच तर. बघू शकता की इथून असा ट्रॅक आहे हा पूर्ण. आणि
छोटासा एक ट्रॅकचा रोड आहे गाईज, आणि तो ट्रॅक केल्यानंतर इथे काही पाणी पण आहे साचलेलं आहे आणि भिजू पण शकताय तुम्ही इथे, कारण पॉइंट्स पण आहे मस्त फक्त. तर गाईज इथं पाण्यामुळे पूर्ण चिखल झालेला आहे, बघू शकताय पूर्ण चिखल झाला पाण्याने. सो खूप स्केरी आहे, घसरण्याची शक्यता आहे पूर्ण
चला,
आणि चिखल आहे पूर्ण.
असू दे, काही नाही दीपिका, आरामात चल. होऊ दे खराब, खराब होऊ दे, नंतर धुवूया.
हे बघू शकता अरे
Oh, shit. सर्व
एकदम चिखलात.
पिऊ आहे म्हणून तिला नेहमी सांगतो सांभाळून. स्वतःचे कपडे पण खराब केले. माझे मागचे
सो गाईज हे दगडीवरून यावं लागतं इथे. सो फायनली आलो इथे पर्यंत, बट खूप स्लीप होत आहे. सो आरामात या. बट आता इथे ऊन पडलंय बघू शकताय. मगाशी पाऊस होता पूर्ण आणि आता ऊन पडलंय. आता पाऊस या टायमला तर पाऊस हवा असतोय, या टायमाला तर पाऊस हवा असतोय, बट पाऊस हवा असतोय, बट आता पाऊस नाहीये. सो गाईज आता आपण चाललोय ह्या धबधब्याकडे, तर बघूया. तर गाईज इथून आता छोटासा ट्रॅक आहे हा बघा इथे जाण्यासाठी. तर हा तुम्ही बघू शकताय छोटासा ट्रॅक कसा आहे तो. गाईज इथे जाण्यासाठी हा जो ट्रॅक लागतो तो रोड थोडा स्केरी आहे, चिखल आहे, पूर्ण पूर्ण घसरतोय. सो इथे जर जाणारच असाल तर अगदी स्लोली जावा, कारण इथे घसरण्याची शक्यता आहे. आणि इथे दगड्स खूप आहेत, कारण इथे एवढे सारे एन्जॉयर्स वगैरे करायला व्ह्यू पॉईंट्सला येतात, बट स्केरी आहे. सो जपून या. आणि ते गाईज बघू शकता मी इथं पोहोचलोय. तर इथं खूप सुंदर, फक्त इथे पाऊस नाहीये, ऊन पडलंय. हे बघा सूर्य, पूर्ण ऊन आहे इथे. तर गाईज तुम्ही हा पॉईंटला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला खूप आवडेल. इथे सगळे एन्जॉय पण करतायत आणि एन्जॉय प्लेसेस पण आहे, फक्त काही स्केरी आहे आणि दगड वगैरे खूप आहेत, त्यामुळे येताना फक्त सपोर्टने या आणि स्टेप्स चालताना थोडं आरामात चाला, कारण की इथे पाय स्लिप होण्याची शक्यता आहे. हा बघू शकता पॉईंट खूप सुंदर प्रतिम.
छोटंसं जे धबधब्याचं जे पाणी येतं आहे वॉटरफॉलचं, ते पाणी इथे येत आहे, ते बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. ते पाणी इथे येत आहे. तर इथून मी आता इकडे चाललो आहे या साईडला. तर बघा तुम्ही, नाही का सर? सो बघू शकता. तर गाईज बघू शकता की पाण्याचा फ्लो एवढा जोरात आहे, आवाज एवढा जोरात येतोय, प्रेशर. पण इथलं पाणी थोडं चांगलं नाही आहे, पाण्याचा कलर चेंज आहे. सो क्लीन पाणी नाही आहे इथलं, त्यामुळे मी पाण्यात भिजत नाही आहे, कारण खूप खूप खराब पाणी येतं इथलं. गाईज बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो पाणी, खूप खराब पाणी येतं आहे गाईज, खूप खराब आहे पाणी.
तर गाईज हा भावली जो धबधबा आहे हा कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आणि आपण याच्या पण पुढचा एक बघणार आहोत. आता चाललोच आपण, आता 6 वाजलेत, जाण्याची वेळ झाली आणि आपण तिकडेच चाललोय. तर बघा तुम्ही.
सॉरी गाईज, तर आपण सेकंड वॉटरफॉलला जाणार होतो, तो वॉटरफॉल आपण स्किप केला आहे. घरी जायला जरा खूपच लेट झाला आहे, आता 6 वाजलेत. सो आम्ही तो पॉईंट स्किप केला आहे गाईज. तर भेटत पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
checkpointdiaries अजून व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चलो बाय गाईज, भेटूया पुढच्या व्लॉगमध्येच लवकरच.